पुणे, सातारा, सोलापूर, रायगड, मुंबई आणि उपनगरात अतिवृष्टी झाली. दक्षिण कोकणासह मुंबई, पुणे आणि सोलापूरमध्ये नैऋत्य मोसमी पाऊस पोहोचलाय. मुंबई आणि उपनगरात रात्री मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला. रायगडमध्ये एकाचा वीज पडून मृत्यू झाला. अतिवृष्टीमुळे महाड ते रायगड किल्ला रस्ता बंद करण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह रात्रभर पाऊस पडतोय. जिल्ह्यात एकोणसाठ गावांना अतिवृष्टीचा फटका बसला असून अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात लाखो रुपयांचं मोठं नुकसान झालं आहे. तर सांगली जिल्ह्यात आठ दिवस झालेल्या सततच्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन बहे, डिग्रज, सांगली आणि म्हैसाळ हे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं उघडीप घेतली असली तरी राजाराम बंधारा, शिंगणापूर बंधाऱ्यांसह एकूण तेरा बंधारे पाण्याखाली गेले असून या मार्गावरील वाहतूक थांबवण्यात आली आहे. लातूर जिल्ह्याच्या अहमदपूर तालुक्यात वीज पडून दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पाण्यानं इशारा पातळी गाठली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून इथं राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाच्या दोन तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. हवामान. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर तसंच सातारा आणि कोल्हापूर घाट.